यज्ञ सोहळ्याची तीन पिढ्यांची परंपरा. मराठवाड्यातील दीक्षित श्री सेलूकर तीन पिढ्यांपासून आपल्या आचरणाद्वारे आणि उपासनेद्वारे यज्ञ संस्था निष्ठापूर्वक संवर्धित करत आहेत. सध्या दीक्षित यज्ञेश्वरजी रंगनाथ सेलूकर यांचा देवपूर्व दशरात्र महासोमयाग यज्ञ उत्तर प्रदेशातील वृंदावनमध्ये होत आहे. एकवीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये हा यज्ञ सोहळा होत आहे. त्यात दीक्षित सेलूकर महाराजांचे महाराष्ट्रासह देशभरातील शिष्य सहभागी झाले आहेत. यज्ञस्थळी रोज हवन, मंत्रघोष असे विधी होत असून त्याची दिव्य अनुभूती उपस्थितांना लाभत आहे. यज्ञेश्वरजींनी यापूर्वी श्री क्षेत्र गंगोत्री, श्री क्षेत्र बद्रीनाथ धाम, श्री क्षेत्र पुष्कर, श्री क्षेत्र गाणगापूर आदी विविध तीर्थक्षेत्री यज्ञ केले आहेत. काही लाख रुपयांपासून सुरू झालेला महासोमयाग मालिकांचा प्रवास कोटी रुपयांपर्यंत येऊन पोहोचला आहे. महासोमयागातील सवनयाग, अन्नदान, भागवतादी कथांचं आयोजन, प्रचंड संख्येने उपस्थित भाविकांसोबत सामूहिक श्रीसूक्त हवन, महाआहुती हे सारं केवळ शब्दात सांगणं म्हणजे अशक्य. त्यासाठी अनुभूतीच घेण्याची गरज आहे. यज्ञ परंपरा ही इथल्या सनातन धर्माची अत्यंत महत्त्वाची आहे. जगभर त्याचा सध्या अभ्यास आणि जपणूक केली जात आहे. शतकानुशतके ही परंपरा सुरू आहे. मराठवाड्याच्या भूमीत सेलूकर महाराजांनी ही परंपरा आणखी पुढे नेली. इतकंच नव्हे तर सर्वसामान्यांमध्ये रुजवली. रंगनाथ कृष्ण सेलूकर दीक्षित महाराज सोमयागी यज्ञपुरुष होते. त्यांनी देशभरामध्ये अनेक ठिकाणी यज्ञ केले. अनेक परदेशी बांधव त्यांच्या यज्ञ सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी झाले. औसा तालुक्यातील सेलू ही त्यांची जन्मभूमी. त्यांनी त्यांचे वडील कृष्ण दीक्षित यांच्याबरोबर भारत भ्रमण केलं. नाशिक जवळील त्र्यंबकेश्वराला मौन दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी पाच सहा वर्षात सोमयागाची सप्तसंस्था पूर्ण केली. त्यांचे देशभर शिष्य आहेत. पशुहत्येशिवाय सोमयाग करण्याची प्रथा त्यांनी सुरू केली. नांदेडमध्ये एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी सोमयाग मालिकेचा प्रारंभ केला. देशभर यज्ञ करून त्याची सांगता गंगाखेडमध्ये केली. गवायमन सत्र सोमयाग हा तेरा महिन्यांचा यज्ञ त्यांनी सव्वीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव ते सतरा मे दोन हजार या कालावधीमध्ये केला. मध्ये त्यांनी उभारलेली यज्ञसृष्टी हा अध्यात्माचा आणि निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हणावा लागेल.
श्रीकृष्ण दीक्षित सेलूकर यांनी अग्निहोत्र दीक्षा घेऊन अनेक दर्शपौर्णिमास इष्टियज्ञ करून महासोमयाग केला. त्यानंतर ज्येष्ठ पुत्र दीक्षित रंगनाथ कृष्ण सेलूकर यांच्याकडे धुरा सोपवली. रंगनाथ सेलूकर महाराजांनीही आयुष्यभरात संपूर्ण देशात अनेक महासोमयाग घडवून शुद्ध वैदिक यज्ञमय जीवनपद्धतीचं दर्शन घडवलं. अग्निकुंडामध्ये हवीरद्रव्याचा त्याग करून निसर्ग सुरक्षित करता येतो. नियोजन, चिकाटी, सहनशीलता, धैर्यामुळे अशक्य वाटणारं कामही सहज होऊ शकतं, हे सेलूकर यांच्या तीन पिढ्यांनी दाखवून दिलं आहे. वैदिक महायज्ञांचे सार्वजनिक अनुष्ठान हा आनंदमयी सोहळा असतो. त्यामध्ये सर्वसामान्यांचं दातृत्वही कसं उजळून निघतं याची अनेक उदाहरणं आहेत. रंगनाथ शास्त्रींनी पुत्र यज्ञेश्वरजींकडे यज्ञ कार्याचा वसा दिला. त्यानंतर यज्ञेश्वरजींनी निष्ठेनं आपल्या वडिलांप्रमाणेच अग्निहोत्र व्रत पुढे सुरू ठेवलं. त्यांनी स्थापन केलेल्या गंगाखेडच्या वेदपाठशाळेचा विस्तारही केला. यज्ञभूमी गंगाखेड इथे भव्य वास्तू निर्माण केला. निराधारांना आधार दिला. दीक्षित यज्ञेश्वरजींची वेद, यज्ञ, सोमयाग या सर्वांकडे पाहण्याची दृष्टी केवळ धार्मिक नाही. त्यांनी निसर्गाचं स्मरण करत पृथ्वी वाचवण्याची व्यापक दृष्टी ठेवली आहे. गंगाखेडमध्ये गेल्या पंचवीस वर्षापेक्षाही अधिक वर्षांपासून सुरू असलेलं हे कार्य देशभरामध्ये पोहोचलं आहे. पुण्यामध्ये दोन हजार बावीसच्या श्रावण महिन्यात यज्ञेश्वर महाराज सेलूकरांचं शिवपूजन अनुष्ठान झालं होतं. ते महिनाभर चाललं होतं. चार पिढ्यांपासून सुरू असलेलं हे व्रत अव्याहत सुरू आहे. त्याला शंभर वर्ष पूर्ण झाली. तसंच शिवपूजन अर्थात कोटिलिंगार्चन व्रतालाही शंभर वर्ष पूर्ण झाली. यज्ञेश्वर महाराज सेलूकर यांचे वडील गवामन सत्र सोमयाजी श्री रंगनाथ कृष्ण सेलूकर महाराज यांचे जन्मशताब्दी वर्ष नुकतंच झालं. त्यानिमित्त पुण्यातील महेश सांस्कृतिक भवनामध्ये सोहळा रंगला. त्याला परमपूज्य स्वामी गोविंद गिरीजी महाराज यांच्यासह अनेकांनी उपस्थिती लावली होती. सध्या वृंदावनमध्ये सुरू असलेल्या यज्ञस्थळी उपस्थित असलेले अनेक जण दीक्षित सेलूकर परिवाराच्या तीन पिढ्यांपासून सुरू असलेल्या यज्ञ परंपरेची अनुभूती घेत असतानाच त्यांच्या कार्याचं, संस्कृतसह संस्कृती संवर्धनाचं मनापासून कौतुक करत आहेत. नव्या सोहळ्यामुळे अनेक जण त्यांच्या कार्यामध्ये सक्रिय सहभागीही होत आहेत. यज्ञ नारायण भगवान की जय अशा घोषणांनी वृंदावनमधील यज्ञस्थळी वातावरण मंत्रमुग्ध होत आहे. मधूनच हवेत उसळणाऱ्या ज्वालांनी आसमंतही सुगंधित होत आहे. घुमणाऱ्या मंत्रघोषात अग्निदेवतेस दोन हात करून उपस्थित शिष्य मनोमन नमनही करत आहेत.
सत्यां वा येषां ब्राह्मणानां तमिन्द्रायेन्द्राग्निभ्यां प्रप्रणेभ्यो वरुणाभ्यां वसुभ्यो रुद्रेभ्यो आदित्येभ्यो विश्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यः सोमेभ्यः सोमपेभ्यो ब्रह्मण्वानयच्छद ब्रह्मण्यद ब्रह्मण्यामाहुवाय।
वौषट्।
सोमस्याग्नेः।
असो, तुम्हाला नमस्कार असो. आम्ही बोला यज्ञनारायण भगवान की, यज्ञनारायण भगवान की, यज्ञनारायण भगवान की.
मैं यज्ञेश्वर रंगनाथ सेलूकर महाराष्ट्र का रहने वाला हूँ. परभणी जिले में गंगाखेड़ तालुका है, गांव है हमारा वहाँ पर हमारा वेद विद्यालय है और मैं पंचकुंडी अग्निहोत्री हूँ.
जी. जी.
और अग्निहोत्र लेके ऐसे सोमयाग करने पड़ते हैं, बड़े बड़े सोमयाग. तो अग्निहोत्र श्रौत अग्निहोत्र के अंतर्गत ये जो सोमयाग आते हैं, ये सोमयाग मैं करवा लेता हूँ. तो आपने देखा ही होगा कि वृंदावन में ये सोमयाग पहली बार हो रहा है, ऐसा हमने सभी सभी ने बताया है.
जी. जी.
सोमयाग जो है ये वेदों के निर्मित याग यज्ञ संस्था है.
जी.
और हमें जो यज्ञ मालूम है वो पुराण में जो यज्ञ कहे कहे हैं, चंडी याग, रुद्र याग, गणेश याग आदि जो पुराणों ने जो यज्ञ हमको बताए हैं वो हम यज्ञ करते हैं. लेकिन ये जो हम अभी सोमयाग चल रहा है, एकमेव वेदों से निर्मित यह यज्ञ संस्था है. और इस सोमयाग में चारों वेदों के विद्वान ब्राह्मण जो ये यज्ञ कर्म करना जानते हैं, उनका काम इस सोमयाग में होता है. और ये खर्चा होने के कारण, जगह जगह ज़्यादा होने के कारण कोई कर नहीं पाता है. और ऐसे ही ये अगर किसी ने नहीं किया इस प्रयोग को, तो वो धीरे धीरे लुप्त हो जाएगा. इसलिए सभी काम छोड़कर हम ये सोमयाग करते हैं. ये इक्कीस जनवरी से हमारे वृंदावन में कृष्ण लला के चरणों में इक्कीस जनवरी से चार फरवरी तक ये ये सोमयाग चलेगा. ये ये यज्ञ केवल अग्निहोत्री या पंडितों के लिए नहीं है. इसका उद्देश्य है हमारा जो भारतवर्ष है और जहाँ जहाँ इस यज्ञ की वातावरण, घी का वातावरण चला जाएगा, उस परिसर में आ, सही वर्षा हो, सही समय पर वर्षा हो और जितनी आ, चाहिए उतनी ही पर्याप्त मात्रा में वर्षा हो और हमारी जो नदियां है वो सदा बहती रहे, अपने भरपूर जल लेके समुद्र की तरफ बहती रहे, आजू बाजू के खेत धानों को उगाती रहे, सुख समृद्धि रहे और हमारे जो बैल है वो ताकतवर हो, जो ज़्यादा अनाज काम करने के लिए तैयार हो सके, हमारे जो किसान हैं वो तैयार हो सके।
जी. सुख समृद्धि रहे,
और अभी तो बाईस यज्ञ बाकी है, लेकिन वेदों ने जो यज्ञ संस्था कही है वो यज्ञ करने का मेरा संकल्प है और प्रभु चरण में हमारा प्रणिपात है कि ये यज्ञ, वैदिक यज्ञ संस्था पूरे करने में हमें आशीर्वाद दे।
जी.
स्वस्यां वायेषां ब्राह्मणानां तमिन्द्रायेन्द्राग्निभ्यां प्रप्रोहिभ्यां वसुभ्यो रुद्रेभ्यः।
यज्ञ नारायण.